गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सगळेजण? तर आज माझा भरपूर व्यायाम करून झालेला आहे, भरपूर चालली आहे मी. व्यायाम करणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, चांगल्या निरोगी शरीरासाठी आणि हेल्दी राहण्यासाठी. तर काल मी तुम्हाला म्हटले होते की मी तुम्हाला मंदिर दाखवणार, तर चला आता मी तुम्हाला दाखवते आमच्या सोसायटीतलं मंदिर. सुंदर आहे, छोटंसं आहे पण छान आहे आमच्या इथलं शंकराचं मंदिर. तर चला आपण दर्शन घेऊया.
तर हे बघा, मंदिराच्या पुढे वडाचं पण झाड आहे. तर आम्हाला वट सावित्रीला बाहेर जायची गरजच नाही, वडाचं झाड आमच्या सोसायटीमध्येच आहे. आणि इथं पहिलं ग्राउंड होतं, सगळी माती होती, मुलं खेळायची. आता हे बनवून घेतले, याला पण कट्टा करून घेतलाय. मंदिर खूप छान आहे बघा. तर चला सगळ्यांनी दर्शन घ्या. ओम नमः शिवाय, हर हर शंभो, जय महादेव. तर मी तुम्हाला आता मस्त शंकराचं दर्शन पण घडवलं.
तर फ्रेंड्स, तुम्हाला ही जी छोटी छोटी पिवळी फुलं दिसत आहेत तो दगडी पाला आहे. गावी आपण जखम झाले की लावायचो, तर आपली जखम बरी व्हायची. आणि मला तुम्हाला अजून एक दाखवायचं आहे. तर हे बघा, हे केळीसारखं दिसणारं झाड कशाचं आहे हे मला तुम्ही कमेंट करून सांगा, कारण मला पण माहीत नाही हे झाड कशाचं आहे, पण ते केळीसारखं दिसतंय. तर हा जो दगडी पाला दिसतोय ना, तुमचे दाजी अजून पण त्यांना जखम झाली की आणून लावतात. तर हे पहा, ते केळीचं झाड दिसतंय की नाही केळीसारखं, पण कमेंट करून सांगा ते कशाचं आहे.
तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमची सोसायटी कशी आहे, आमचं मंदिर कसं आहे हे मला नक्की सांगा. तर बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.